जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोठेगाव येथे बालानंद मेळावा साजरा. रिसोड तालुक्यातील मोठेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इयत्ता पहिली ते चौथी विद्यार्थ्यांचा बालानंद मेळावा घेण्यात आला. विद्यार्थ्यांना कमवा व शिकवा याची जाणीव होण्यासह विविध व्यवसाय व व्यवहाराची माहिती देखील व्हावी, यासाठी बाल आनंद मेळावा घेण्यात आला. आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विद्यार्थी विविध खाद्यपदार्थ पदार्थ व वस्तूचे स्टॉल लावले. यात पाणीपुरी, भेळ, पालेभाज्या, गुलाबजामुन, आप्पे, कचोरी, वडापाव, इडली, मसाला पापड, भजे, पॅटीस आदी खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी गावचे युवा सरपंच पवन धांडे, तंटामुक्ती अध्यक्ष संजूभाऊ देशमुख, सामाजिक कार्यकर्ते व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप देशमुख, केंद्र प्रमुख श्री आत्माराम खंडागळे, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक राजेश नारायण पोपळघट, शिक्षिका सुष्मिता ज्ञानबा खोडके मॅडम, अपर्णा कृष्णराव बायस्कर मॅडम, मयुरी शरद उज्जैनकर मॅडम, उषा कैलासराव देशमुख मॅडम यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव पाटील.
इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय, कोण सर? इकडे पाय, इकडे पाय.
रामभाऊ नाही का?